की राज्य सरकारनं सत्तांतर झाल्याच्या नंतर ही त्या रस्त्याच्या कामाला त्या ठिकाणी स्थगिती दिली आणि ती स्थगिती दिल्यामुळं धाराशिव शहरातल्या लोकांना त्या ठिकाणी खड्ड्यानं प्रवास करावा लागतोय अतिशय वेदना त्यांना आहे मला वाटतं एकीकडं त्याच सरकारनं स्टे द्यायचा आणि रस्त्याची कामं होऊ द्यायची नाही आणि त्याच सरकारला पाठिंबा असलेल्या एका आमदाराने जाऊन रस्त्याची पाहणी करायची मला वाटतं हे दुतोंडी पण वागणं कशामुळं हे काय उपयोगाचं आहे त्यामुळं त्या ठिकाणी हा विषय सुद्धा मी जिल्हा नियोजन समितीच्या लक्षात आणून दिला मांडला की सरकारनं एका बाजूला सापत्न वागणूक द्यायची ठीक आहे आमच्यावर काय राग असेल माझ्यावर असेल कलास पाटलावर असेल ना। ना तुम्ही आमच्यावर काढा शहरानं काय तुमचं वाट ओळख केलं मला वाटते आताच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानातनं सुद्धा सरकारनं त्या ठिकाणी शहाणं होणं गरजेचं आहे झारीतला शुक्राचार्य कोण आहे कोणी नेमकं रस्त्याची कामं स्थगित केलेत मान्य उच्च न्यायालयानं आदेश दिल्याच्या नंतर सुद्धा त्या कामाला त्या ठिकाणी परवानगी दिली जात नाही हे काय दुर्दैवाची गोष्ट असू शकते त्याचबरोबर जी कामं रस्त्याची त्या ठिकाणी टेंडर फ्लाय झाले होते मिळणार होत केवळ आपल्या मर्जीतल्या कंत्राटदाराला मिळत नाही ही लक्षात आल्याच्या नंतर ती कामं रद्द करून त्या ठिकाणी बी बीएनसी कडे हस्तांतरित केली गेली दहा दहा लाख रुपयाचे तुकडे टाक केले गेले आणि दहा दहा लाख रुपयाच्या तुकड्याच्या कामाची अवस्था आपण बघताय मला वाटतं काही आपल्या वृत्तपत्रानं त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक मीडियानं सुद्धा दाखवलं की रस्त्याच्या झाडू जाणू आले मला वाटतं त्याचा दर्जा राखला जात नाही तो विषय सुद्धा मी आज जिल्हा नियोजन समितीच्या त्या ठिकाणी लक्षात आणून दिला आणि काही काही लोकांचं काम असं आहे काम काही करायचं नाही अधिकाऱ्याकडनं काहीतरी माहिती घ्यायची आणि एक रात्री प्रेस नोट तयार करून दिवसभर त्याच्याला अभ्यास करायचा आणि प्रेस नोट करून पाठवायचं मला वाटतं अशा पद्धतीचं काम करण्यापेक्षा लोकांनी लोकमतातनं काम तुमच्या कामाला किंवा तुमच्या ह्या पद्धतीला नाकारलंय आता तरी कुठंतरी माणसानं शाणं व्हावं हो। ठीक आहे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी ग्राउंडवर उतरा काम करा आणि का श्रेय घ्या पण काहीच काम करायचं नाही मात्र ह्याला पुढं जायचं मला वाटतं हे वागणं योग्य नाही याच्यात सुधारणा व्हावी